म्हणून प्रशांतजी थोरात यांच्यावर कारवाई झाली. मग हे प्रशांतजी थोरात सर हे म्हणजे बहुजनातले मराठा समाजाचे आहेत म्हणून ह्यांच्यावर कारवाई झाली का? आणि अनंत कुलकर्णी हे म्हणजे विशिष्ट समाजाचे, ब्राह्मण समाजाचे आहेत. कदाचित प्रशांतजी थोरात सर यांनी भावनेच्या भरामध्ये जे गाणं म्हणलेलं आहे त्यामुळे म्हणजे शासनाची प्रतिमा मलिन झाली. मग इकडं शासनानं जाहीर करावं की अनंत कुलकर्णी यांनी मारलेल्या लातमुळं शासनाची प्रतिमा ही उंचावलेली आहे. विधिमंडळामध्ये जर कृषी मंत्री, तत्कालीन कृषी मंत्री रमी खेळत होते, अधिमंडळात रमी खेळल्यामुळं शासनाची प्रतिमा म्हणजे उंचावली का? बिहारी वाजपेयी जे आपल्या देशाचे प्रधानमंत्री होते ते सुद्धा संसदेमध्ये भाषण करत असताना कविता किंवा त्यांनी त्यांच्या स्वरचित कविता असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे भाषण करत होते किंवा ते भाषण ऐकण्यासारखे भाषणं राहत होते, अशा पद्धतीने भाषण होते. पुन्हा त्याच पद्धतीनं रामदास आठवले हे संसदेमध्ये वेगवेगळ्या कविता करत असतात किंवा कवितेच्या माध्यमातून ते व्यक्त होत असतात किंवा शीघ्रपणे ते कविता करत असतात म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत. मग ती कविता म्हणण्याचं ठिकाण आहे किंवा कविता करण्याचं ठिकाण आहे का? हा सुद्धा तिथं त्यांनी व्यक्त होत असताना हातवारे केले, हे केले, मग काय अश्लील हातवारे केले का? क्रांतिकारी जय भीम fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः लातूर जिल्ह्यामध्ये सर्वत्र चर्चेला जाणारा विषय म्हणजे रेणापूरचे जे तहसीलदार आहेत प्रशांतजी थोरात सर यांचं झालेलं निलंबन. आणि त्यांचं निलंबन का झालेलं आहे तर हे सर्वांना माहितीच झालेलं आहे की तेरे जैसा यार कहाँ कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. हे जे त्यांनी निरोप समारंभामध्ये उमरी जिल्हा नांदेड येथे तहसीलदार असताना किंवा तिथला पदभार सोडताना निरोप समारंभामध्ये जे गाणं गायलेलं होतं की तेरे जैसा यार कहाँ कहाँ ऐसा याराना, हे गाणं समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात प्रसारित झालं आणि त्याबद्दल चर्चा झाली. आणि त्या अनुषंगानं महसूल मंत्री, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अशी माहिती दिली की त्यांचं आम्ही निलंबन केले. विभागीय आयुक्त संभाजीनगर यांनी तहसीलदार प्रशांतजी थोरात यांचं निलंबन केल्याचे अधिकृतपणे जाहीर केलं. आणि महाराष्ट्र नागरी सेवा कर्मचाऱ्याच्या संदर्भात जो शिस्तीच्या विषयीचा जो नियम आहे त्यानुसार त्यामधील 3.1.3 नुसार प्रशांतजी थोरात सर यांचं निलंबन झालं. आणि त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे त्या म्हणजे आदेशामध्ये की शासकीय कार्यालयामध्ये किंवा तहसीलदारच्या खुर्चीवर बसून अतिशय बेजबाबदारपणे किंवा अशोभनीय कृत्य म्हणून त्यांनी जे केलेलं म्हणलेलं गाणं आहे त्या गाण्यामुळं किंवा त्यांनी गाणं म्हणल्यामुळं शासनाची प्रतिमा काय झालेली आहे, मलिन झालेली आहे. आणि त्यामुळं त्यांचं आम्ही म्हणजे निलंबन करत आहोत किंवा निलंबन झालेलं आहे. म्हणजे शासनाची प्रतिमा मलिन झाली म्हणून त्यांचं काय केलेलं आहे, निलंबन झालेलं आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये रेणापूर तालुक्यामध्ये, उमरी तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये एक चर्चा म्हणजे सुरू आहे किंवा समाज माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे की प्रशांतजी थोरात सर यांचं जे निलंबन झालेलं आहे ते अतिशय काय झालेलं आहे, चुकीचं आहे. कारण माणूस सहज पद्धतीनं व्यक्त होत असतो, माणूस spontaneous overflow of the powerful feeling अशा पद्धतीने मनातल्या भावना अचानकपणे व्यक्त करत असतो आणि व्यक्त करत असताना गाण्याच्या माध्यमातून, कवितेच्या माध्यमातून, वेगवेगळ्या शब्दरचनेच्या माध्यमातून तो व्यक्त होत असतो आणि ती व्यक्त होणंच प्रशांतजी थोरात सर यांनी तिथून हे केलं. परंतु एक जबाबदार खुर्ची, एक ज्युडिशियल पॉवर असलेली खुर्ची, त्या खुर्चीवर बसून त्यांनी तसं वर्तन केलं, त्यामुळे म्हणजे शासनाची प्रतिमा मलिन झाली म्हणून प्रशांतजी थोरात सर यांचं निलंबन केलं असं त्या आदेशात म्हटलेलं आहे. परंतु शासनामध्ये काम करणारे जे वेगवेगळे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, आपण वेगवेगळ्या ह्याच्यातून पाहत असतो, वेगवेगळ्या रीलमध्ये पाहत होतो. आता तर काही अधिकारी कर्मचारी तर रील स्टार म्हणूनच फेमस झालेले आहेत. सध्या महत्त्वाचा विषय म्हणजे जो अनंत कुलकर्णी आहे याचा Dysp, त्या DYSP वर का कारवाई केली नाही? एका आंदोलनकर्त्यावर पाठीमागून फिल्मी स्टाईल लात मारलेली आहे. चोराला म्हणजे पकडण्यात तसं म्हणजे प्रावीण्य दाखवायला पाहिजे होतं किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे त्यांनी कौशल्य दाखवायला पाहिजे, परंतु त्यांचं कौशल्य जी उड्या मारण्याचं, उडी मारून लात मारण्याचं कौशल्य आहे ती आंदोलकावर, ती बी त्या आंदोलकाला 4-4 5-5 म्हणजे कर्मचाऱ्यांनी पकडलेला असताना, हाताला धरलेला असताना पाठीमागून क्रूरपणे लात मारलेली आहे. म्हणजे अतिशय म्हणजे या देशामध्ये लोकशाही आहे का नाही हा प्रश्न निर्माण होत आहे. आणि म्हणून त्या अनंत कुलकर्णीवर कारवाई केली का, तर अद्यापर्यंत कारवाई झालेली दिसत नाही. आणि म्हणून प्रशांतजी थोरात यांच्यावर कारवाई झाली. मग हे प्रशांतजी थोरात सर हे म्हणजे बहुजनातले मराठा समाजाचे आहेत म्हणून यांच्यावर कारवाई झाली का? आणि अनंत कुलकर्णी हे म्हणजे विशिष्ट समाजाचे, ब्राह्मण समाजाचे आहेत. कारण या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या म्हणजे जात बघून, धर्म बघून, पंथ बघून, उच्चवर्गीय बघून अशा पद्धतीने कारवाई करण्याचा अलिखित नियम तयार झालेला आहे का, हा देखील प्रश्न या ठिकाणी या अनुषंगाने निर्माण होतो. म्हणजे सर्वात डोकं सणकून करायची घटना घडलेली कुठली होती, तर त्या जालन्यामध्ये घडलेली घटना होती. 4-4 5-5 पोलीस धरून नेत असताना पाठीमागून येऊन फिल्मी स्टाईल लात मारले, उडी मारून लात मारली आणि ती बी त्या लहान मुलीच्या समोर बापाला तिच्या लात मारली. ही अतिशय लाजीरवाणी आणि शासनाची प्रतिमा यामुळे उंचावलेली आहे का, हा सुद्धा प्रश्न या निर्माण होतो. कारण कदाचित प्रशांतजी थोरात सर यांनी भावनेच्या भरामध्ये जे गाणं म्हणलेलं आहे त्यामुळे म्हणजे शासनाची प्रतिमा मलिन झाली. मग इकडं शासनानं जाहीर करावं की अनंत कुलकर्णी यांनी मारलेल्या लातमुळे शासनाची प्रतिमा ही उंचावलेली आहे, कारण अद्यापर्यंत कारवाई झाली नाही. आणि म्हणून एखाद्या अधिकारी कर्मचाऱ्यावर जर कारवाई झाली असेल तर नक्की जनता किंवा त्या म्हणजे त्या अधिकाऱ्याबद्दल सॉफ्ट म्हणजे मत व्यक्त करत नाही, कारण त्या अधिकाऱ्यांनी तसं कृत्य केलेलं असते, हे केलेलं असते. परंतु या ठिकाणी अतिशय म्हणजे प्रशांतजी थोरात सर यांनी जे गाणं म्हणलेलं आहे त्यांच्याबद्दल समाज माध्यमामध्ये एक सॉफ्ट प्रतिक्रिया निर्माण होते की अरे रे रे उगाच म्हणजे निलंबन झालं, म्हणजे हा त्यांनी चूक केली आहे का, तर केली आहे. कशावर, त्या ह्याच्यामध्ये खुर्चीमध्ये बसून त्यांनी म्हणजे गाणं म्हणलेलं आहे, परंतु खुर्चीमध्ये बसत असताना तो कार्यक्रम कशाचा होता, मग तिथं बसलेले जे लोक होते फक्त प्रशांतजी थोरात सरच ते म्हणजे दोषी आहेत का? त्या कार्यालयामध्ये सर्वत्र बसलेले लोक दिसत आहेत किंवा म्हणजे तिथं विशेषतः हेच असेल, शासकीय कर्मचारीच असेल, मग त्यांनी म्हणजे शासनाची प्रतिमा मलिन केली आहे किंवा टाळ्या वाजवल्या, प्रोत्साहन दिलं, मग त्यांचंही निलंबन व्हायला पाहिजे, त्यांचं का निलंबन झालं नाही, हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि प्रशांतजी थोरात सर यांनी हे गाणं म्हणून आपल्या भावना व्यक्त केल्या. एखाद्या निरोप समारंभामध्ये एखाद्या ह्याच्यामध्ये गाणं म्हणत असते किंवा माणूस हे करत असते, त्यांनी जर म्हणले असते तेरा जैसा यार कहा कहा ऐसा याराना याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, अशा पद्धतीचं जर म्हणजे शब्द कवितेसारखे व्यक्त केले असते मग ती चांगले असते का? कारण आपल्या म्हणजे देशामध्ये बॉलिवूडमध्ये किंवा म्हणजे मराठी चित्रपट असेल, म्हणजे वेगवेगळ्या इंडस्ट्री चित्रपट असेल किंवा बॉलिवूड चित्रपट असेल, भावना व्यक्त करण्यासाठी गाण्याचा उपयोग केला जातो किंवा ही एक म्हणजे आपल्या ह्याचा इतिहास आहे या म्हणजे कला क्षेत्राचा किंवा चित्रपट क्षेत्राचा. आणि मग चित्रपट हा मानवी जीवनाचा आरसा असतो आणि ती मानवा जीवनात घडणाऱ्या गोष्टी तिथं दाखवल्या जातात. आणि मग थोरात सरांनी जे गाणं म्हणलेलं आहे ती गाणं एक तिथून निघत असताना त्यांच्या अंतःकरणातून गेलेली भावना आहे आणि ती भावना पकडून जर त्यांचं निलंबन झालं असेल तर मग ही अनंत कुलकर्णी लात मारलेली आणि याच्यामुळे प्रतिमा मलिन झाली नाही का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जनता अशी सुद्धा म्हणजे व्यक्त होत आहे की विधिमंडळामध्ये, संसदेमध्ये गोरगरीब म्हणजे शेतकऱ्याचे असेल, इथल्या जनतेचे असेल किंवा महाराष्ट्रातील जनतेसाठी वेगवेगळे नियम कायदे बनवायचे असतात, त्या विधिमंडळामध्ये जर कृषी मंत्री, त्या तत्कालीन कृषी मंत्री रमी खेळत होते आणि रमी खेळणाऱ्या कृषी मंत्र्यावर इतका जनक्षोभ हे झालेला असताना म्हणजे विरोधात गेलेला असताना त्या कृषी मंत्र्यावर कारवाई झाली नाही किंवा म्हणजे त्यांचं फक्त काय केलं, कृषी मंत्रीपद काढून घेतलं आणि काय केलं, त्यांना क्रीडा खातं दिलं. म्हणजे तुम्ही रमी खेळत आहात, तुम्हाला क्रीडामध्ये जास्त म्हणजे रस आहे म्हणून म्हणजे ही दिलं का, खेळण्यामध्ये रस आहे म्हणून, क्रीडा म्हणण्यापेक्षा खेळण्यामध्ये, रमी खेळण्यामध्ये रस आहे म्हणून काय केलं, मधुकर कोकाटे यांना हे दिलंय, म्हणजे क्रीडा खातं दिलंय आणि क्रीडा खातं देऊन एका प्रकारे त्यांचं म्हणजे कुठलीच पद्धतीने कारवाई केली नाही आणि मग विधिमंडळात रमी खेळल्यामुळं शासनाची प्रतिमा म्हणजे उंचावली का, हा सुद्धा प्रश्न येथील जनता विचारत आहे. आणि माणूस व्यक्त होत असताना किंवा भावना व्यक्त करत असताना शब्दाचा सहारा घेतो, कवितेचा सहारा घेतो, शायरीचा सहारा घेतो, गाण्याचा सहारा घेतो आणि त्याच पद्धतीनं थोरात सर यांनी तेरे जैसा यार कहा कहा ऐसा याराना हे या गाण्याचा आधार घेतलेला आहे. म्हणून एक त्यांच्याबद्दल एक समाज माध्यमामध्ये किंवा लोकांमध्ये एक सॉफ्ट प्रतिक्रिया निर्माण होतं की त्यांचं निलंबन व्हायला नाही पाहिजे होतं. अटल बिहारी वाजपेयी जे आपल्या देशाचे प्रधानमंत्री होते ते सुद्धा संसदेमध्ये भाषण करत असताना कविता किंवा त्यांनी त्यांच्या स्वरचित कविता असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे भाषण करत होते किंवा ते भाषण ऐकण्यासारखे भाषण राहत होते, अशा पद्धतीने भाषण होते. पुन्हा त्याच पद्धतीनं रामदास आठवले हे संसदेमध्ये वेगवेगळ्या कविता करत असतात किंवा कवितेच्या माध्यमातून ते व्यक्त होत असतात किंवा शीघ्रपणे ते कविता करत असतात म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत. मग ती कविता म्हणण्याचं ठिकाण आहे किंवा कविता करण्याचं ठिकाण आहे का, हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. त्याच पद्धतीनं विधिमंडळ असेल, शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी शिस्त सगळ्यांनी शिस्तीचं पालन केलं पाहिजे, परंतु ही करत असताना एक मानवी संवेदना आणि मानवी भावना व्यक्त करत असताना जर त्याच्यामध्ये कुठलाच जर म्हणजे दुजाभाव नसेल, आता तिथं त्यांनी व्यक्त होत असताना हातवारे केले, हे केले, मग काय अश्लील हातवारे केले का, काय म्हणजे कुणाच्या भावना दुखावल्या का, पुन्हा कुणी तक्रार दिली का, हे असं काहीच नसताना फक्त म्हणजे सॉफ्ट टार्गेट इथल्या अधिकाऱ्याला केलं जातंय आणि चांगल्या अधिकाऱ्याला केलं जातं का, हा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. आणि जनता वाट बघत आहे की इथल्या जे क्रूर पद्धतीनं जे इंग्रजकालीन अधिकारी पोलीस प्रशासन जशा पद्धतीने वागत होतं तशा पद्धतीचं वागणारे जाहीरपणे म्हणजे बघितलं आपण की मागून लात मारणाऱ्या अनंत कुलकर्णीवर कारवाई कधी होते हे जनता वाट पाहत आहे. तुम्हाला यावर काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.